तर मी <laughs> आता ग बसतो काय, मार खाशील, आवाज बंद करून बस ग. <laughs>
मग तापर हातरी कोणती रे?
काय झालं, व्हिडिओ स्टार्ट केलता मी पहिलाच आणि तो आर्यन काय किरकिरच करत पळाला जोरात. मी पाय असा आडवा केला काय तर तो पडला असा पायाला अडकून. तर मी गेलेलो कोथिंबिरीच्या कामाला बरं काय, तिथून बघा भाजीपाला आणलाय, कोथिंबीर पण आणली, भाजी आणली. आणि काय झालेलं की तिथं तुम्ही पण काय म्हणताय की तिथं व्हिडिओ वगैरे नको काढू दादा, तिथले बघाय नाही आवडत म्हणून, म्हणजे घरचेच व्हिडिओ बघाय आवडतात म्हणून. कोथिंबीर लेजो नी. हां, मग कसं की तुम्हीच काय म्हटलेलं की तुम्ही तिथलं नका व्हिडिओ करू, तिथलं बघाय पण आवडत नाही, तुमचे घरचेच बघायला आवडतात, त्यामुळं काय मी तिथं काय व्हिडिओज काढलाच नाही. कोथिंबीर पण आणली भरपूर, सश्यासाठी पण आणली ना. तुम्हाला ससं दाखवलंय का नाही मी काय माहीत, आपल्याकडं दोन ससे आहेत ते, ते बघा तिथं बसलेत. आता कवापासून खात होते इथं, मी अजून आलोय तसाच थोडा वेळ बसलो. येताना हे आणलं होतं खायला त्रिशाला वडापाव, मग तिला तिखट लागलं म्हणून दिलेलं मला, ते खात बसलेलो मी. तिथं काही जेव पण वाटत नाही. तिथं कोथिंबिरीच्या कामात कसं असतं माहिती का, आजच आम्ही लवकर आलोय, लवकर यासाठी आलोय की आज जे काही ती धाराशिवचे लेबर आहेत ना त्यांच्या आधी आम्हाला सोडलंय, नाहीतर त्यांना सोडून यायला आम्हाला आठ तरी वाजत्यातच. आणि आज जरा म्हणजे कोथिंबीर पण चांगली होती, पटकन निघाली गाडी. भाजी त्यात याची पण आणलेली ग, पालक, पालकच ना, मग ती ठेवणार आहे का कसं? याची भाजी आणली आहे. काय ग याचं नाव, तांदूळच्या काय बा काय ना, तांदूळजा का काय तर म्हणते,
दादा कोण?
पालकाची नाही रे बाबा, त्यो पालक नाही, ह्यो ह्यो तेच म्हणतात तांदूळजाची काय तर, ती आणलेली आहे. आणि मी काय केलं आता तिथं कसं असतंय, बाया माणसं असल्या की त्यांनी ते बरोबर घेत्यातच. तरी पण मी काय केलं की कॅरेट काढायच्या आधी थोडीशी काढून ठेवलेलं आणि त्याच्यानंतर कोथिंबीर उपटता म्हणजे कोथिंबीर काढता काढताच तिथं जे काही कोथिंबीर मध्ये भाजी होती ती पण काढलं. कोथिंबीर मस्त आणली, ससं पण खात्यात कोथिंबीरीला पण, त्यामुळं त्यांच्यासाठी पण एक्स्ट्राच आणलंय. एवढीच नाही बरं काय, घरात ठेवलं तिकडं फ्रीजमध्ये नेऊन. मग हिची बहीण पण आली, तिला पण दिलं एक पेंडी. आता माझी ताई पण आली आहे, तिला द्यावी लागेल एक पेंडी. आणि अजून इथं आमच्या शेजारच्यांना तू दिलं काय त्यांना, कोणी दिलं ते, तू दिलं?
त्यांनी दिलंय काय त्या म्हणजे कोण कोण मागतात. अन ती हिच्या बहिणीला आला वाटतंय राग. ती नाही बोलली तवा, पण ही बोलली आता की अं, ते आता कसं झालं, मी आलोय ना
गप बेजो.
तर मा अगं मराठीतच बोलत जा. थांब की, कशाला थांबवते? नाही, माझं पण चुकलं, पण कसं चुकलं माहितीये का? यो आर्यनचा तिकडं कालवा सुरू होता, म्हणजे गोंगाट त्याचा, आणि मी आलोय तसा असा चुप बघून त्याच्याकडे बघत होतो रागात. मग आणि तो असा मला बघून शांत असा खाली नजर टाकत होता. तेवढ्यात ती पाठी मागून आली आणि हातातलं त्रिशासाठी आणलेलं खायचं जे होतं ना ती ओढलं तिनं. त्यामुळे मी एकदम अग गप असं बोललो एकदम. असं तुला देत नाही कोथिंबीर असं म्हणलं काय?
बेजो.
अगं गप असं म्हणलं. मॅडम काय म्हणत होती त्रिशाची? गेलती ती शाळेत, काय म्हणत होती
मॅडमला विचारत की.
ती? काय सांगती, तूच बोल आणि जोरात बोल. काय म्हणत होत्या?
मी यायच्या आधीच येऊन बसले तिरेशी.
ही माझ्यासोबत आलती तेव्हापासून तिथंच होती, परत नाही आली?
नाही, बारा वाजता.
बारालाच परत आली. तिथं काही खाल्लं म्हण का तिनं भात वगैरे? त्यांना सांगायचं की लहान लहान लेकरं असतात, थोडं कमी तिखट बनवा म्हणून.
तिखट नसतंय ती भात.
मग त्यात ते तिखट असते म्हण, ती म्हणते की मला तिखट लागतंय म्हणून. ते सांगत होती मला त्या दिवशी, पप्पा तिखट होतं म्हणून.
हळद टाकलेली पण त्याला तिखटच लागते.
अगं त्यात मसाला असतोय ग.
ती पुडामधला भात असतोय की त्यामुळं तसं लागतंय.
तो हा आपल्याला देतात तसा ना, ते तसं असं. रोहन, आर्यन, रोहन इकडे ये रे बाहेर तू. आपले ससे लय भारी आहेत, माझ्या भाचीनं दिल्यात ते. बघा दोन आहेत आपले, पाळीव आहेत पाळीव. रोहन इकडे ये रे, ये लवकर. गप की आता आर्यन. तो असा पळत होता, मी सहजच पाय वरती केला की त्याच पायच अडकला ना. रोहन इकडे ये रे. तुला म्हणजे असं दाब दबाव देतोय काय मी इथं? ये की तू. नाही अरे तू ये की, मी आहे ना, ये की तू. अरे आज एक कमेंट आली की आर्यन तो आता शांत बसा. मला एक कमेंट अशी आली की रोहन म्हणजे मोठा मुलगा तुमचा घाबरतोय वाटतं, बापाच्या खूप धाकात आहे. याचा अर्थ असा असेल की तो खूप त्याला मारत असेल, दाब देत असेल. बरोबर आहे. तुला मी असं मारतोय, दाब देतोय कधी?
नाही.
मग तू असा शांत असतो म्हणून कमेंट आली आहे. का शांत असतो ते सांग त्यांना.
भाग जाय काही.
का शांत असतो सांग की.
तरी एखादी पोळी हाणेन लाय तो मर जाय
आ
वाटत नाही.
काय
बोलू वाटत नाही.
जोरात म्हण.
बोलू वाटत नाही.
का बरं व्हिडिओत नाही बोलू वाटत तुला?
मम्मी सारखं मराठी येत नाही की.
म्हणजे ती काय म्हणते बा, मम्मी सारखं मराठी नाही येत म्हणून.
मला
असं पूजा मी याला आणि त्याला आवड निवड करतोय काय दोघात?
नाही.
तिघात पण म्हण, म्हणजे त्रिशा कोणते पण असू दे, त्रिशा रोहन आर्यन यात.
जास्त तर रोहनवरच माया करता कधी.
हा बघ आता ती म्हणते का नाही, माझ्याच लेकराला मी कसा बरा असा त्रास देईल आणि त्याला कसं मारहाण करेल.
आणि जास्त माझ्यासारखं मराठी येत नाही त्याला. मी पण मराठी लागते चिंते पण
हा म्हणजे तसं आहे. त्यामुळं पूजा पण व्हिडिओत बोलताना मी तिला सतरा बारा म्हणत असतो मराठीत बोल मराठीत बोल, कारण ती आमच्या भाषेत बोलते, बंजारा भाषेत अधूनमधून. आणि ही याचं पण तसंच आहे, त्यामुळं तो बोलत नाही. पण तुम्ही कमेंट काय केली की तो बापाच्या धाकात असेल, तो घाबरत असेल म्हणून तो असा द म्हणजे दडपल्यासारखा असा घाबरल्यासारखा दिसतोय.
काय केलची?
तसं काहीच नाही. ए टोंगण्या, तुला काय माझा त्रास असतोय का रे? <laughs> तो तो जोरात पळत आला. मी पाय एकतर कसं आहे, कामानं माणूस आला की थोडस, आता काम कसलं पण असू द्या, अरे वाजू नको ना, थोडं थकलेलं असतोय की नाही, थोडं चिडचिड असतेच.
एक महिनाभर कामाला.
आता तो पळत आला ना जोरात, याला मारणार होता तो रोहनला, त्याची पॅन्ट तो घालत होता म्हणून मी सहज पायवरती केला की तो अडकून पडला बदमनी. जाऊ द्या, ती भाजी उद्या फिरव अशी तिला मस्त.
आप करे गा तोडरीचो ना उद्या.
मासन ते खाऊन पण कंटाळा आलाय. <clears throat> सारखा नदीवरती जातोय आम्ही, पकडून आणतोय, ते खाऊ खाऊन पण कंटाळा आलाय. असं रानात कामाला गेलं ना अशा भाज्या मिळतात. ही म्हणते मला मी पण येते, मी बोलतोय नको बाई यायला लय उशीर होते. अरे वाजू नको, व्हिडिओ चालू आहे. म्हणजे कसं आहे माहितीये का, रात्री यायला खूप उशीर होतो. आज एक लवकर आलो म्हणून काय झालं, खूप उशीर होत असतो. मग त्यामुळं कशाला उगत तिला
यायच्या आधी रोहन भात बनवून ठेवतय मनानं.
कोट आपल्याला यायच्या आधी. अगं पण त्यांना ते कसे आहेत माहित आहे तुला, आगाव आहेत पोरं. इथं भांडण सोडणं नो करण्यापेक्षा तुम्ही म्हणत असाल काय यांनी असं टाकलंय, ते दांड आहेत भाजीच्या तोडलेल्या, मग त्याला माती लागलेली असणारच, त्यामुळे तिथं घाण दिसतंय. आणि तुम्हाला असंच व्हिडिओ बघायला भेटतील की तिथलं नाहीच बनवणार. खरं मला पण कसं ते कामात असलो की बनवू पण, हा कधी तर काही नवीन काय बघायला भेटलं काय म्हणजे असलं तर दाखवेल. आज साप निघालेला त्या कोथिंबिरीच्या यात फरोड मारलाय की त्यांनी पोरांनी लगेच, ते मी मारू नका मारू नका म्हणत होतो त्या पोरांना, तेवढ्यात त्यांनी दिला वरून धोंडा टाकून, तो एका धोंड्यातच मेला असा हातात आलेला फरुड.
कोवडा येतो. कवडा.
हम्म, दोन वीत असेल माझे, दोन वीत म्हणजे माझ्या दोन विताचा एक, एक दोन बघ इथून एवढा <laughs> मोठाच होता की मग.
जाऊ. मोठं.
आता काय आता यायलाय काय घाबरायला तुला?
लई मोठं
पाणी राहू गाणी की जरा कामी हा ना ना.
असंच.
त्यांना पण कोथिंबीर दे आणि कीर्तीला पण दे, दोघांना पण दे त्यांना.
उन्हे उन्हे खन देतो
बहीण आली माझी. हे काय तू
उठ सोनी तू.
इकडं बघ, कुठं काय भाई ती काय माहित, आता वरच्यावर येतच नाही आणि मी पण वरच्यावर इथं घरीच नाही.
ये बी झोपेला चाव.
बाबा तिकडं झोपल्यात, बाबा म्हणतात ते बघा तिकडं ताया वगैरे म्हणजे बघतात म्हणा. बहीण आता सहसा ती पण इकडं येत नाही आणि मी पण तिकडं जात नाही, असं झालंय. मी लातूरला गेलो तिकडं कधीपासून आमचं जरा कमीच फिरणं झालंय. हम्म, मी कोथिंबीरीला गेलेलो बघा मागे दोन दिवस, दोन तीन दिवस तेव्हापासून. हा ती कामाला जाते ना, परत पावसाळा सु- म्हणजे पाऊस कंटिन्यू सुरू होता त्या पिरियडमध्ये मी माशाला जायचो सारखं मासेच पकडायला नदीवर, त्यामुळं काय एवढं नव्हतंच.
उठ सोनी आबा.
आज आली ती पण आणि मी पण आलोय, त्यामुळे योगायोग घडला. चला फ्रेश व्हायचंय मला. कोथिंबीरीचा वास येत असेल अंगातून, आम्हाला नाही येत पर समोरच्याला लय वास येत असतो, म्हणजे आमच्या अंगाचा अशा कोथिंबीरीचा.
जाऊ.
म्हणजे आम्हाला का नाही येत, आम्ही त्याच कामात असल्यामुळे नाही येत.
जाईन.
हा येते काय, चल तू पण चल.